आपलं शानपटी करायची.
गप कालवा करू नका हे जाईल माझी स- इसरून हा सांग
ते एवढा कुत्र मागे घे जरा कपाळाच्या मागून.
जाऊ परत.
मला सांग बाबा अगोदर.
तुम्हाला काय सांगायचंय? तुम्हाला नाही सांगितलं मागा आता आलं का तिथं अजून फिरून फिरून?
हा मग काय ध्यानात राहतंय का?
सांग की हा म- मला नुसतं
ती काय शिकलेलं आहे का एम बी बी केलेली?
एम
अडाणी माणूस आहे
मला काय
बी बी हा आणि बो- बोलाय कसं येतं लगे एम बी बी नाही
की नीट समजून सांगायत नाही का तुला?
माझ्या
हो अरे
केल्यासारखं
लाडकीच
पंचवीस वर्ष कारखाना करून शिकविला असेल की तुम्हाला तुम्हाला येत येत का आम्हाला येत आहे ती करायला हा?
हं?
मला येते तुम्हाला कसं येतं व्हिडिओ करायचा म्हणल्यापासून तिसरे काम चालू होते तुमचे.
कर काय केलं तिसरं काम? सांग बरं.
ही आणणार ती आणणार.
अरे पण काय केलंय काम मला सांग की.
ही आणणार ती लावार हळू नेट व्हायचं.
अरे ही पोटा पाण्यासाठी आता ही वस्तू चार दाणे निघाले तर ह्याचं काही कालवण होईल ह्याच्यासाठी मरदेत की आम्ही आम्हाला आहे ना काळजी.
हो त्याला काय करायचंय कारण? त्याला भाजी चाचडा चिचडा खायला आणि त्याला काय गरज आहे?
तुम्हाला पाहिजे आहे तर सगळं करून द्यायचंय तुम्हाला खायला गुगऱ्या द्या चांगली घट डाळ द्या हिरव्या मिरच्या टाकून म्हण खायला ह्यांना आहे तर हा?
हो. ती कशाला बसलेत खात तुमच्या हिरव्या गुगऱ्या
आणि ह्यांच्या बायका गोत्यातल्या बिब्या घरी देखरेखीला घरी ह्यांच्या नवऱ्याच्या देखरेखीला हा?
मग काय कर त्याला येत्याल का
सासू सासरे खाल्या वाचून मेलेत का चहा आहे का का आहे आंघोळीला पाणी टायमाला एक सून काय करीना आता काय राहू दे आता आलीच काय?
बरं राहू दे आता तीच ब- बरं तरी काढलं ती.
त्यांची बाजू घ्यायलीच काय होय
कौतुक जी आहे ती बघा का आहे ती
सांगायला लागली तुम्हाला
काकातलं काढून बाजारात मांडीत बसावा
हा या काय केलं आता उचलती भाकर कालवण त्यांना खायला देणार आहे आता.
हो या.
इतकं माझ्या टकोरातली आळी आता वळवळ करायलेली आहे.
करीत असेल तुमच्या.
हा बाजाला आता इतक्या दिवस केला लाड त्यांचा आता कोण त्यांचा लाड करीत नाही ना करून घेत नाही आता. हा.
करा करा लाड करा अजून करा.
त्यांचा लाड कराय मोकळा नाही आता राहिलो. आता ज्याचे तिचे लेकर आहेत त्याच्या त्याचा फारपांच्या करा म्हणतो आता आणि खा दोन्ही दोन्ही हाताना वरपा लय खायला आहे आता. हा ह्यालाच म्हणते
आई खाऊ देईना आणि बाप भेक मागू देईना.
हा, आली का नाही फेड लगेच.
त्यासाठी नीट राहावं लागते आधीच
हा
आम्हाला काय राहायची गरज नाही बाबा हे बघ.
हम्म.
दहा दहा वीस वीस किलो साखरा.
दोघाला काय कुठं भेक भेक मागितली तर दोघाचं पोट भरतंय.
हा आधी डोक्यावर बसून घ्यायचं आणि पुन्हा कानात मुताले की पुन्हा म्हणायचं आला मामा आला बकुळा
गोड्या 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 तेलाचे
काय गरज नाही आम्हाला.
आला वय बकुळा आला
काय गरज नाही.
गोड्या
काय गरज नाही.
बरोबर तर येतच असते पुन्हा
तेलाचे डबे म्हण डबे मग ह्या धुमाक काळ वाडा चढी होता तेल वाटोळा करायचा
हो बरं आता तीच काढलं तुम्ही.
हा.
काढला मग माझ्या पोटात जळत आहे ना मग त्याची फेड आली ना म्हणून माझ्या पोटात जळायला लागलं सांगावं म्हणलं एकदा आता
येऊ द्या.
जावाचे तवा म्हणत होतो नका असं करू नका असं वागू नका ह्या लाईनीमध्ये त्यांना घालू हा.
ओपन करून. हा. सगळा खेळ तर हिनं केला चंडाळणीनं ह्या हा मी बोला गेलं की नका नका बोलू आपल्याला म्हातारपणाला सांभाळायच्या नाही तर
हम्म,
कवा म्हणलंय
हा
म्हातारपण.
माय काय गरज आहे
कवा म्हणले ग माय करून
ती नसेल म्हणली पण तुम्ही म्हणला असाल बघा
अशा म-
हा.
तुम्ही.
मी मला गरज नाही हो का
मला काय त्यांची गरज आहे मला एवढे मोठे सोन्यावाने नातरुंड किती आहेत कुठे बी सांभाळायला
कोणी नसते आग बाला तर जग भाला नाही तर परदेश भाला असतोय नख होईना तर नकाच्या मोहरला तरी कोण होईल तुम्हाला?
हा परदेस भाला. हा का आता पहिला नवीन नवीन नाना जराच्या नाना वा खा भाकर नाना जराच्या नाना खा भाकर अग आता कुत्र म्हणून सुद्धा विचाराय तयार नाही आता.
हो मग त्यालाच म्हणतात.
का तर हा
नवीन हिरी गायन खांद्यावर वासरून पंढरीला जाय असत या
आणि सांगा म्हणा की सुनाच ह्यांच्या बायकाचा तरीका आता बघा कसा व्हायला ते आता तरीका एकीची जिजी इकडं चिंदी एकीकडं नाही झाली तर माझं नाव नाही निघणार या शिब्याचं आहे का माहित शेवट त्यानं कधी बी नाही माझ्या पाया पडत आल्या ना ना माफ करा आम्हाला अशा म्हणल्या तरच ह्यांना सुकाना भाकर खायला देईन नाही तर ह्यांना का नाही ह्यांच्या मागं आता ल- हातपाय धुवूनच लागणार ह्यांच्या
हो. हो.
हम्म.
दोघीच्या बी.
लेकायनं लागू दिला पाहिजे की
हा. मग बसा मग घनत मला काय करायचंय हा हो हो मग मग अरे काय गरज आहे मला खा खेटर खायची गरज नाही काय नाही हा त्यांना काय नाही ए, कुठे बी माझी मी पोट जा जाऊन भरायचं दोघांना हा मग ते शेवट तर तीच पर्याय आहे आपल्याला
एक म्हणतो बोलू नका एक म्हणतो लहान हाय खा मग पुन्हा खेटर त्यायचे हो मग लय बोलू देते तुम्हाला ती तर आहेच की शेवट कवा तरी काय. हं, मोठे मोठे गेले
झालं का तुमचं आता
हा हा
वातान झिंजरूट म्हणतो माझी काय केली वाट
झालं
जाऊ द्या जाऊ द्या आता जाऊ द्या आपलं आपलं बोल
आता तुम्हीच काढून ठेवलंय काकातलं काढून बाजारात मांडलं या
अगं माझ्या काय होतंय टोकऱ्यातली आळी वळवळ करते आहे असा राग येतोय मला तू विचार नाही मग आता तुझ्यापाशी काढून न- नको का त्या
काय गरज आहे बरं हिथं आल्यावर बरा राग आलाय तुम्हाला
अहो, जिथं काढा तिथं काढा की राग
सुनायला बोलू हा
बघा की मा म- काय नो घोडा मुरगाळू देना म्हणून से- शिंगरा शि- शिंगरू मुरगा मुरगाळू देना म्हणून घोड्याचे मुरगाळायचे मग तुम्हाला कोण गावसायचंय माझ्या शिवी
हा. तुझ्या शिवी तुला बोललं म्हणजे तुला कळ लागेल मग तिकडे सांगते अग धडक म्हण की सासरा असा असा बोलत होता म्हणावं तुम्हाला.
काय मला कळ लागायची गरज आहे काय म्हण म्हणेन मी
कशासाठी बोलत होता का का बोलत होता का म्हणायचं?
काय म्हण म्हणेन म्हण कशामुळं काय माझ्या डोसक्यावर धोंडा
हा काय माझ्या नवऱ्याला तुम्ही कमी केलं म्हणायचं काय माझ्या नवऱ्याला तुम्ही कमी केलं का? कुणी चहा देना कुणी पाणी देना कुणी भाकर हा हा
हम्म काय माझ्या नवऱ्याला तुम्ही कमी केलंय हम्म.
त्याच तर हसू यायला होत.
काय तुम्ही माझ्या नवऱ्याला कमी केलंय सांगा म्हणायचं
सांग मग
येत आहे का बोलायला तरी काय माझ्या
बोलायला काय
बरं तुझ्या आली की मग तिला विचारा काय कमी
नवऱ्याला कमी केले
हा?
केलं ते जाऊ द्या तिला आल्यावर विचारा हम्म.
हो सांगतीय.